पोलीस ठाणे वर्धा शहर गुन्हे प्रकटीकरण पथकाची कामगिरी. अवैधरित्या गांजा मालाची विक्री करताना एकास अटक. दिनांक 4/12/2025 रोजी पोलिसांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून NDPS कायद्यातील तरतुदीनुसार छापा घातला असता आरोपी नामे सूरज श्याम गौतम, वय 35 वर्ष, राहणार शीतला माता मंदिरजवळ, इतवारा बाजार, वर्धा हा आपले राहते घरी अवैधरित्या गांजा अंमली पदार्थ बाळगून असताना मिळून आल्याने पोलिसांनी त्यास अटक केली. दिनांक 4/12/2025 रोजी दुपारच्या सुमारास वर्धा शहर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक शरद गायकवाड यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून त्यांनी माननीय पोलीस निरीक्षक संतोष ताले यांना दिलेल्या सूचनांप्रमाणे पंच मापारी फॉरेन्सिक पथक व पोलीस स्टाफसह शीतलामाता मंदिरजवळ, इतवारा बाजार, वर्धा येथे आरोपीचे राहते घरी तपासणी केली असता घर झडतीमध्ये 3 किलो 623 ग्रॅम निव्वळ गांजा अंमली पदार्थ, एक छोटा इलेक्ट्रिकल वजन काटा, किरकोळ विक्रीकरिता गांजा अंमली पदार्थ भरण्यासाठी वापरत असलेल्या छोट्या प्लास्टिक पन्नी असा एकूण किंमत 73,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक अनुराग जैन, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक सदाशिव वाघमारे, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद मकेश्वर, पोलीस निरीक्षक संतोष ताले यांच्या मार्गदर्शनात गुन्हे प्रकटीकरण पथकातील पोलीस उपनिरीक्षक शरद गायकवाड, पोलीस अंमलदार गजेंद्र धर्मे, शैलेश चाफलेकर, अभिजित वाघमारे, विजय पंचटिके, महेंद्र पाटील, रणजित भुरसे, नितीन इटकरे, अशफाक शेख, मीना माहिंदे, अक्षया सावडकर यांनी केली. त्यामुळे शहर परिसरात अवैध अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या आरोपींवर प्रतिबंध करण्यास पोलिसांना यश मिळाले. गुन्ह्यात अटक केलेल्या आरोपींवर यापूर्वी सुद्धा वेगवेगळ्या कलमान्वये भरपूर गुन्हे नोंद असल्याची माहिती मिळाली.